कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौर ए जहां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी यह गुलसितां हमारा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात आज आपण प्रवेश करीत आहोत. या महान देशाचा जन्म दोनदा झाला आहे. पहिल्यांदा विश्व निर्माण झाले तेव्हा आणि दुसऱ्यांदा दोनशे वर्षांच्या पारतंत्र्यानंतर हा देश स्वतंत्र झाला तेव्हा. या देशाने काही महान माणसांना जन्म दिला आहे आणि त्या महान माणसांनीच नंतर या देशाच्या स्वातंत्र्याला जन्म दिला आहे. मित्र हो, आज हा स्वातंत्र्य दिवस उजाडला कारण वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू, राजगुरू अशा हजारो क्रांतिकारकांनी स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. टिळक, सावरकर, साने गुरुजी अशा कितीतरी नेत्यांनी आपल्या जीवनाची राख रांगोळी केली. लाखो ज्ञात अज्ञात पुरुषांनी, महिलांनी, बालकांनी तुरुंगवास भोगला. कधी इंग्रजांचा वार झेलला तर कधी छातीवर गोळीबार झेलला. दोस्त हो, आजचा हा दिवस त्या महान राष्ट्रभक्तांचे स्मरण करण्याचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी मिळालेलं हे स्वातंत्र्य गेली पाऊणशे वर्षे टिकून आहे ते सीमेवर तैनात असलेल्या आपल्या भारतीय सैनिकांमुळेच. ऊन, वारा, पाऊस यांची पर्वा न करता जमीन, आकाश आणि पाण्यातून सीमेवर खडा पहारा देणारे आपले भारतीय सैनिक कधी देशाबाहेरील तर कधी देशाच्या आतील शत्रूंशी संघर्ष करीत या हजारो सैनिकांनी आपले सर्वोच्च बलिदान दिलेले आहे. त्या भारतमातेच्या वीर सुपुत्रांना स्मरण्याचा आजचा हा दिवस आहे. आज विश्वात प्रत्येक क्षेत्रात भारत आणि भारतीयांचा डंका वाजतो आहे. अवकाश संशोधन, माहिती तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, कृषी, अर्थ, आरोग्य, क्रीडा अशा कित्येक क्षेत्रात भारत हा विश्वविजेता बनण्याच्या वाटेवर आहे. ही प्रगती शक्य झाली ती केवळ राष्ट्रप्रथम या भावनेतून काम करणाऱ्या करोडो भारतीयांमुळेच. परंतु मित्र हो, या महान देशाचे नागरिक म्हणून आपलीही काही कर्तव्ये आपण समजून घ्यायला हवीत. सार्वजनिक स्वच्छता बाळगणे, राष्ट्रीय संपत्तीची नासधूस न करणे, भ्रष्टाचाराला बळी न पडणे अशा साध्या वाटणाऱ्या कार्यातून आपण या राष्ट्राच्या निर्मितीलाच हातभार लावित आहोत. शाळा, महाविद्यालय, सरकारी, खाजगी कार्यालय इथून होणाऱ्या वृक्षारोपणासारख्या उपक्रमातून तर आपण फक्त या देशाचीच नव्हे तर संपूर्ण विश्वाची सेवा करीत आहोत. आपण भारत मातेचे नागरिक अमृत महोत्सवी स्वातंत्र्यदिनी आपला देश आणि आपले देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची आपली प्रतिज्ञा आठवूयात. धर्म, जात, पंथ यांच्या पलीकडे जाऊन आणि राष्ट्रप्रथम या भावनेतून या आपल्या भारताला विश्वविजेता बनवण्यासाठी सज्ज होऊयात.